People's News of the people, by the people, for the people. Shri Ushatkal दलित शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित अहिल्याबाई शिशु शाळा सोलापूर, भारतरत्न इंदिरा गांधी प्राथमिक शाळा अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर व इस्माईल उर्दू विद्यालयाच्या मध्ये आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी भारताचा स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव हाजी BM Shaikh, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती शेख CB व लायन्स क्लब ऑफ मेट्रोचे माजी अध्यक्ष ईश्वर इरपन्ना झुंजा उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजनाने, ध्वजारोहणाने व स्वागत सत्काराने झाले. यानंतर तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. प्रशालेतील RPS गटाने सुंदर व शिस्तबद्ध असे संचलन सादर केले. विद्यार्थ्यांची भाषणं, समूह गीतं, देशभक्तीपर गाणे यावर प्रेरणादायी नृत्य सादर करण्यात आले. यावेळी तिन्ही विभागाचे मुख्याध्यापक मेहजबीन, श्री इस्माईल शेख व बागवान MI हे उपस्थित होते. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.